आज मातृदिन आणि म्हणून साऱ्या जगाची आई असलेली अशा माझ्या स्वामी माऊलीला अगदी त्यांच्या चरणापाशी मनापासून साष्टांग दंडवत. माझी स्वामी माऊली सदैव आपल्या सर्व लेकरांच्या पाठीशी कायम उभी आहे आणि कायम उभी राहील आणि कायम उभी राहू देत, हीच सदिच्छा. श्री स्वामी समर्थ. गुरूंची सेवा केल्यानंतर ती मनापासून केल्यावर काय आपल्याला फळ मिळतं ते आपण आता बघूया. एक छोटीशी गोष्ट मी इथे त्यासाठी सांगणार आहे. पार्वती नावाची एक बोहारीण होती. ही बोहारीण घरात 18 विश्व दारिद्र्य, नवरा दारू पिणे, मारझोड करणे हे सगळं करत असे. त्यातच तिला जो मुलगा झाला तो थोडा विचित्र जन्माला आला. डोळेवरती आकाशाकडे, तोंडातून सारखी लाळ टपकायची. 4-5 वर्षे झाली तरी त्याला नीट बोलतासुद्धा येत नव्हते. या सगळ्याला कंटाळून ती या मुलाला घेऊन आईकडे आली. आपली सर्व कर्मकहाणी सांगून ती रडायला लागली आणि म्हणाली, आता मला आत्महत्या करण्याशिवाय काही पर्यायच नाही आहे. आईने तिचे सांत्वन केले आणि म्हणाले, अगं तुझ्याकडे गाय आहे ना, त्या गाईचे शेण रोज हरिमंदिरात घेऊन यायचे आणि तिच्या मुलाला विहिरीचे तीर्थ पाजायचे. आईंनी सांगितल्याप्रमाणे पार्वती रोज मंदिरात गाईचे शेण घेऊन येऊ लागली. तिच्या मुलाला तीर्थ पाजू लागली. ते तीर्थ पिऊन हळूहळू तिचा मुलगा सुधारायला लागला. त्याचे लाळ टपकणे बंद झाले. हळूहळू तो बोलायला सुद्धा लागला. आईनी त्याला मंदिरात आरतीच्या वेळी घंटा वाजवण्याची सेवा दिली. त्याचबरोबर पार्वतीच्या नवऱ्याची दारूसुद्धा सुटली. तो व्यवस्थित कामधंदासुद्धा करू लागला. तिची आर्थिक परिस्थिती सुधरूसुद्धा लागली. चांगले घर बांधले, भाडे करू ठेवले. आता मुलगासुद्धा थोडा मोठा झाला होता आणि चांगलाही झाला होता. सगळं काही नीट आणि छान चालले होते. पण तरीसुद्धा अजूनही ती मंदिरात शेण आणतच होती आणि शेण आणण्याची तिची सेवा चालूच होती. ह्या पार्वतीला आणखीन एक सवय अशी होती की आईनी तिला कुठूनही पार्वती असे हाक मारले की ती हातात जे काही असेल ते काम बाजूला ठेवून तिथेच जमिनीवर साष्टांग नमस्कार घालायची. एकदा आई टेरेसवर उभ्या असताना पार्वती डोक्यावर शेणाचे घमेले घेऊन मंदिरात आली. तिला आईंनी टेरेसवरूनच हाक मारली, पार्वती. तिने घमेले डोक्यावरचे खाली ठेवले आणि तिथेच तिने साष्टांग नमस्कार घातला. त्यानंतर ती आईंजवळ आली. आई तिला म्हणाल्या, अगं पार्वती, तुझी परिस्थिती आता चांगली झालेली आहे ना? घर बांधले आहेस, भाडोत्री ठेवले आहेस, मालकीण झालीस तू आता. चांगल्या चांगल्या साड्यासुद्धा नेसते आहेस, हातात सोन्याच्या बांगड्यासुद्धा आल्या आहेत तुझ्या आता. आता तू कशाला हे शेणाचं घमेलं वाहतेस? आता हे शेण वाहून आणणं तुला शोभतं का? थोडक्यात आईंनी तिची परीक्षा घ्यायचं असं ठरवलं होतं. त्यांना बघायचं होतं की पार्वती आता काय उत्तर देते आणि किती मनापासून उत्तर देते.
पण पार्वती अडाणी असली तरीसुद्धा तिने जे उत्तर आईंना दिलं ते उत्तर आपल्यासारख्या शिकलेल्या माणसांनासुद्धा सुचणार नाही बरं का. ती म्हणाली, आई, ह्या पार्वतीची लक्ष्मी तुम्हीच केलीत ना, आणि म्हणून ही सेवा माझ्याकडून आयुष्याच्या शेवटापर्यंत घडू देत. हे तिचे बोलणे ऐकून आईंना खूप आनंद झाला. तिचा मुलगा शिकला, नोकरीला लागला, लग्न झाले, त्यालाही मुलबाळ झाली आणि त्याची मुलेसुद्धा चांगली शिकून चांगल्या कंपनीत नोकरीला लागली. पण तो मुलगा मात्र अजूनही हरिमंदिरात आरतीच्या वेळेला घंटी वाजवतोच. आता ते वयस्कर झाले, परंतु तरीसुद्धा अजूनही ते घंटी वाजवतात आणि ती शेणाचे टोपले मंदिरामध्ये घेऊन जातेच. म्हणजे पहा, तुम्ही कुठलंही काम कमी न समजता जर करत राहिलात तर कायम तुम्हाला तुमच्या मनासारखंच घडलेलं मिळेल. कारण तुम्ही जेव्हा सेवा करताना त्याच्यात जर निष्काम भाव असेल, निस्वार्थी सेवा असेल, म्हणजेच गुरूंची मनापासून जर सेवा केली तर काय काय फायदा होतो हे आपल्याला आता नक्कीच कळलं असेल या गोष्टीवरून. तेव्हा आपण जी सेवा करतो ती निष्काम निस्वार्थी भावनेने केलेली असावी. तर अशा पद्धतीने जर आपण सेवा केली तर आपल्याला देव भेटत नाही किंवा देव काही देत नाही ही तक्रार आपल्याजवळ उरणारच नाही. आणि म्हणूनच काही जण जेव्हा म्हणतात की एवढी सेवा केल्यानंतर सुद्धा आम्हाला काही स्वामी भेटत नाहीत, एवढं सेवा केल्यानंतर सुद्धा स्वामी आमच्या मनासारखं काही करत नाहीत. अहो, हे गोष्ट माहिती आहे का तुम्हाला की स्वामी ज्या व्यक्तीला जे योग्य आहे तेच आणि ती वेळ आली कीच ते देतात. आपल्या मनात हा भाव येणं अगदी स्वाभाविक आहे, परंतु तो न येऊ देणं हे जास्त उत्तम आणि योग्य आहे. आणि म्हणूनच स्वामी मला काय देतात किंवा ईश्वर मला काय देतो असा विचार न करता आपण कायम ईश्वर मला नेहमीच सुखी ठेवतो, ईश्वराने मला कधीच काहीच कमी केलेलं नाही, अशी जर आपण मनामध्ये सतत दृढ श्रद्धा आणि दृढ भावना ठेवली तर आपल्याला कशालाच कधीच काहीच कमी पडणार नाही. ईश्वर आपल्या सदैव पाठीशी असतोच. फक्त जशी पार्वतीने सेवा केली आणि इतकं श्रीमंत झाल्यानंतर सुद्धा तिचा सेवाभाव तिने कमी केला नाही, तो चालूच ठेवला. आणि असाच जर सेवाभाव आपण आपल्या मनात ठेवून आपलं कर्म करत राहिलो तर आपल्या पाठीशी ईश्वर नक्कीच आहे. म्हणून म्हणलं की गुरूंची सेवा मनापासून करा, मग तुम्हाला त्या सेवेचं फळ 100% मिळणार. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या ब्रह्मांड नायक या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन माहितीसह पुढचा नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळेल.